विधानसभा निवडणुका अगदी काही दिवसांवर येऊन ठेपल्या आहेत. सर्वच राजकीय पक्षांनी या निवडणुकांसाठी जोरदार तयारी सुरू केली असून अनेक महत्त्वाच्या राजकीय नेत्यांच्या दिल्लीत वरिष्ठ नेत्यांशी बैठका सुरू आहेत. आगामी विधानसभा निवडणुका महायुती एकत्र लढण्यावर ठाम आहे आणि त्यांचा जागा वाटपाचा फॉर्म्युला सुद्धा निश्चित झाल्याचं पाहायला मिळतंय. येत्या काही दिवसात प्रत्येक जागेबाबत चर्चा होणार आहे आणि अशातच महायुतीतील एकी दर्शवणारं स्टेटमेंट काही नेत्यांनी केलंय. ते नेमकं काय म्हणालेत जाणून घेऊया.
जनता पार्टीने तर 288 मध्ये निरीक्षक नेमले आहेत, पण कशासाठी नेमले आहेत तर महायुतीचे सुद्धा सहयोगी पक्षांचे उमेदवार विजयी झाले तर सरकार येणार आणि त्यामुळे तयारी प्रत्येकाने जास्तीच करायची असते आणि ती जास्तीची तयारी न मिळालेल्या जागेवर आपल्या सहयोगी पक्षासाठी ती तयारी वापरायची.
महायुतीमध्ये जागा वाटपाच्या संदर्भात कुठल्याही मतभेदी नाहीत, चढाओढी नाही, स्वबळावरती निर्णय घेण्याचा प्रश्न त्या ठिकाणी उद्भवत नाही. खरं आहे की अपेक्षा उमेदवारांची, इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणावरती राहू शकते, हे महायुतीमध्ये अधिक जास्ती प्रमाण आहे.
आम्ही 93 आता नेमले तर आम्ही 288 मतदारसंघात निरीक्षक नेमणार आहोत. भाजपही 288 मध्ये नेमणार आहेत आणि राष्ट्रवादी 288 मतदारसंघात नेमणार आहे. या ज्या तुमच्या कॅल्क्युलेशन्स आहेत या तशा नाहीत, तर महायुतीमध्ये भाजप असेल, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल, या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एक संघ होऊन ही निवडणूक लढवावी यासाठी हे निरीक्षक नेमलेले आहेत.
महायुतीचा फॉर्म्युला ठरलाय, मात्र महाविकास आघाडीचा फॉर्म्युला काय असेल? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.